महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व लाडक्या बहिणींना अर्जंट तातडीच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. लाडक्या बहिणींनी जर मतदान केलं तरच त्यांना लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता वितरित केला जाणार आहे, अन्यथा त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. अत्यंत महत्त्वाचं आणि अतिशय मोठं अशा प्रकारचं अपडेट या ठिकाणी आलेलं आहे. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की उद्या म्हणजेच वीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका पार पडत आहेत. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की जो इलेक्शन कमिशन आहे म्हणजे जो राज्य निवडणूक आयोग आहे, तर त्यानं कंबर कसलेली आहे निवडणूक आयोगानं आणि जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं यासाठी निवडणूक आयोग प्रयत्नरत आहे. आणि याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून निवडणूक आयोगानं त्या ठिकाणी काही दिशानिर्देश जाहीर केलेले आहेत, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं. आता बघा, त्याचाच एक भाग म्हणून आपण या ठिकाणी स्पष्टपणे पाहू शकता की आज म्हणजे एकोणीस तारखेला मंगळवारी त्या ठिकाणी अनेक लाडक्या बहिणींना तसेच लाडक्या भावांना म्हणजे जवळपास सर्व नागरिकांच्या मोबाईलवरती एक फोन कॉल त्या ठिकाणी नक्की आलेला आहे. तुम्हाला देखील हा फोन कॉल आलेला असेल. हा फोन थेट सचिन तेंडुलकर यानं केला होता. हॅलो, मी सचिन बोलतोय अशी त्यानं सुरुवात केली आणि महाराष्ट्रातल्या सर्वच लाडक्या बहिणींना सुखद असा धक्का देखील बसला. तर हा क्रिकेटचा देव हा सचिन तेंडुलकर, मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरनं नक्की काय सांगितलं आहे आणि लाडक्या बहिणींसाठी कोणता कडक इशारा आहे, कोणती एक महत्त्वाची अपडेट आहे, अर्जंट सूचना आहे, ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, हॅलो, मी सचिन बोलतोय, महाराष्ट्रातल्या सर्वांनाच का येतोय चक्क सचिन तेंडुलकरचा फोन, काय सांगतोय क्रिकेटचा देव? तर बघा, आपण सविस्तर अगदी थोडक्यात जाणून घेऊया. भारतरत्न सचिन तेंडुलकर हा भारतातला एक आदर्श व्यक्ती आहे. त्याला क्रिकेटचा देव असंही म्हणतात. आणि अशा या महान व्यक्तीनं आज महाराष्ट्रातल्या जनतेला चक्क कॉल केला आणि म्हणूनच अनेकांना त्याचा धक्का बसला. आज म्हणजेच मंगळवारी एकोणीस तारखेला महाराष्ट्रातल्या अनेकांना मी सचिन बोलतोय असा फोन उचलल्याबरोबर ती आवाज आला आणि त्यांना सुखद धक्का बसला. अनेक जणांनी कदाचित ही कोणीतरी चेष्टा मस्करी करतंय असं समजून फोन कट देखील करा कट देखील केला, परंतु खरोखर हा कॉल the Sachin Tendulkar यानंच केला होता. आता सचिनचा हा कॉल नक्की का बरं आला? तर बघा, या पाठीमागचं कारण अगदी स्पष्ट आहे की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये उद्या म्हणजे वीस तारखेला निवडणुका पार पडत आहेत, विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकीसाठी मतदान होतंय. आता या मतदानाबाबत जनजागृती करण्यासाठी, लोकांना जागृत करण्यासाठीच मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचा फोन आपल्या महाराष्ट्रीय जनतेला आलेला आहे. तेव्हा आता आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की आपण त्या ठिकाणी जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. बघा, जे इलेक्शन कमिशन आहे, निवडणूक आयोग आहे, त्यांनी वेगवेगळ्या पथनाट्यांच्या अनुषंगानं किंवा अनेक अशा वेगवेगळ्या बाबींच्या मार्फत त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती जनजागृती केलेली आहे. तुम्ही त्यांच्या वेबसाईटवरती निवडणुकीचा निकाल देखील तेवीस तारखेला तीन दिवसांनी, उद्या निवडणूक होईल, त्यानंतर तीन दिवसांनी निवडणुकीचा निकाल देखील तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह पाहायला मिळू शकतो. ही आहे निवडणूक आयोगाची ऑफिशियल वेबसाईट आणि राज्य निवडणूक आयुक्त माननीय श्री उर्विंदर पाल सिंग मदान यांचा हा फोटो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता लाडक्या बहिणींना जी एक महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे त्याबाबत आता आपण सविस्तर माहिती घेऊया. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी सर्व लाडक्या बहिणींना नम्र विनंती आहे की तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात, व्हिडिओ पसंत पडतात, परंतु मला माहिती आहे व्हिडिओ पाहण्याच्या नादात तुमच्याकडून लाईक करणं मात्र राहून जातं. तेव्हा माझ्या सर्व ताईंना, माझ्या सर्व बहिणींना, आमच्या बहिणींना विनंती आहे की आत्ताच व्हिडिओ पाहता पाहता आपण या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचेल. तर बघा, महाराष्ट्र असेंब्ली इलेक्शन म्हणजे महाराष्ट्र विधानसभा निवडणुका, deputy chief minister Ajit Pawar नक्की काय बोलले आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी पंधराशे रुपयांप्रमाणे वर्षाला पंचेचाळीस हजार कोटींचा खर्च होणार आहे. आणि आता सगळ्यांना माहिती की या पंधराशे रुपयांमध्ये अजून सहाशे रुपये शासनानं वाढ, म्हणजे जी महायुती सरकार आहे त्यांनी अजून सहाशे रुपये वाढवण्याचं निश्चित केलेलं आहे. टोटल एकवीसशे रुपये त्या ठिकाणी महिलांना मिळणार आहेत आणि म्हणून हा जो पंचेचाळीस हजार कोटींचा खर्च आहे तर त्याच्यामध्ये देखील भरघोस वाढ त्या ठिकाणी होणार आहे. जवळपास साठ पासष्ट हजार कोटीपर्यंत हा खर्च जाणार आहे. आता अनेकांना शंका वाटत होती की अशा प्रकारे ही वाढ केल्यामुळे ही योजना डबघाईला येईल, सरकारला पैसे देता येणार नाहीत. तर बघा, अगदी स्पष्ट शब्दात त्यांनी सांगितलंय की महायुती सरकारनं लाडकी बहीण, कृषी वीज माफी यासह विविध योजनांचा लाभ देण्यासाठी तरतूद केलेला पंच्याहत्तर हजार कोटींचा खर्च शासनाच्या तिजोरीला परवडलेला आहे. म्हणजे शासकीय तिजोरीवर कोणताही अतिरिक्त बोजा पडलेला नाही, त्यामुळे लाडक्या बहिणींनी घाबरून जायचं अजिबात कारण नाही. तुम्हाला पुढच्या पाच वर्ष पैसे मिळणारच आहेत. बरं, आता महायुतीचं सरकार जर आलं नाही तर काय? तर बघा, जरी महायुतीचं सरकार म्हणजे कोण, तर देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार आणि एकनाथराव शिंदे यांचं जरी सरकार आलं नाही आणि त्याउलट जर विरोधी पक्षाचं जर सरकार आलं की ज्याच्यामध्ये आपले शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, तसेच उद्धवजी ठाकरे साहेब आहेत किंवा नानाजी पटोले आहेत, तर यांचं जरी सरकार आलं महाविकास आघाडीचं तरीही काळजी करण्याची गरज नाही. त्यांनी सुद्धा तीन हजार रुपये दर महिन्याला देण्याची घोषणा केलेली आहे. म्हणजे सरकार कुणाचंही येऊ द्या, तुम्हाला एकतर एकवीसशे रुपये महिना मिळेल किंवा तीन हजार रुपये मिळेल, दोन्ही बाबतीत तुम्हाला त्या ठिकाणी चिंता करण्याची गरज नाही. आणि जे वाटत होतं की तिजोरीत पैसेच नाही, तर बघा पंच्याहत्तर हजार कोटी खर्च करून सुद्धा अजिबात त्या ठिकाणी तिजोरीवरती प्रेशर आलेलं नाही. तेव्हा आता पाच वर्ष योजना चालू राहणार आहे, महिलांना पैसे मिळणार आहेत. परंतु हे पैसे जर तुम्हाला हवे असतील तर आता जसं मी सकाळी सांगितलं होतं की अनेक अटी व शर्ती घालण्यात आलेल्या आहेत, तर त्याचाच एक भाग म्हणून आता आपल्याला मतदान त्या ठिकाणी करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. बघूया आपण व्हिडिओमध्ये, आपण पुढे जाऊया.
तर बघा, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअरसुद्धा नक्की करा. सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की तुम्ही व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील नक्की करा. तुमच्या मित्रमंडळींना, तुमच्या मैत्रिणींना, बहिणींना शेअर करा, कुटुंबियांना. तर बघा, परंतु केवळ सत्तेसाठी विरोधक आर्थिक स्थिती चिंताजनक असल्याचा आरोप करून राज्याची बदनामी करत आहेत. त्यांना या निवडणुकीत जनता धडा शिकवेल असा विश्वास उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी व्यक्त केला आहे. राज्यामध्ये पुन्हा महायुतीचीच सत्ता येणार असून कोणीही माई का लाल आमची सत्ता येण्यापासून रोखू शकणार नाही, असाही विश्वास त्या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेला आहे. आता बघा, महत्त्वाची माहिती आता आपण पाहतोय, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, ते पुढे म्हणतात की महायुतीनं सुरू केलेल्या योजना जनतेला आवडलेल्या आहेत. बरोबर आहे, लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजना आवडली आहे, लाडक्या भावांना जी मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना आहे ती आवडलेली आहे, महिलांना पन्नास टक्के मोफत प्रवास आहे आणि जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर शंभर टक्के मोफत आहे, म्हणजे एकही रुपया एस टीमध्ये द्यायची गरज नाही, महिलांना पूर्णपणे मोफत. थोडक्यात योजना जनतेला आवडलेल्या आहेत, त्यामुळेच विरोधकांमध्ये चलबिचल निर्माण झाली आहे. या निवडणुकीत विरोधकांनी देखील अनेक घोषणा केल्या, तर त्याचा जर हिशोब केला तर राज्याच्या तिजोरीवरती एक लाख कोटींचा भार पडणार आहे. बघा, लाडकी बहिणीविषयी ते काय बोलतात, लाडकी बहीण योजनेसाठी दीड हजार रुपयांप्रमाणे वर्षाला पंचेचाळीस हजार कोटींचा खर्च होणार आहे. आता हे पंधराशे रुपये ज्यावेळी एकवीसशे रुपये केले जातील, एकवीसशे, तेव्हा या पंचेचाळीस कोटींचे साठ ते पासष्ट हजार कोटी होणार आहेत. एवढा मोठा खर्च शासनाला करावा लागणार आहे. सत्ता मिळावी म्हणून विरोधकांनी ही रक्कम दुप्पट करण्याची घोषणा केली. आम्ही पंचेचाळीस हजार कोटी खर्च केले म्हणून तिजोरी रिती केल्याचा विरोधक आरोप करतात. मग नव्वद हजार कोटी देऊन तुम्ही राज्य दिवाळखोरीत काढणार का? जनतेची दिशाभूल करून सत्ता मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यांच्या भूलथापांना जनतेनं बळी पडू नये, अशा प्रकारे त्यांनी आवाहन केलंय. बघा, ते पुढं असं म्हणाले, आता हे चंदगड त्या लोकल जे जो मतदारसंघ आहे त्याच्याविषयी ते बोलत आहेत, दौलतचा जो कारखाना आहे त्याच्याविषयी. तर आपल्याला ते राजकीय त्या गोष्टी आपल्याला अजिबात पाहायच्या नाहीत, राजकारणामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पडायचं नाही. आता बघा, या ठिकाणी सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणावर एक पोस्ट व्हायरल होत आहे आणि त्याच्यामध्ये सांगितलंय की लाडक्या बहिणींना जर त्या ठिकाणी पुढचे हप्ते हवे असतील, म्हणजे सहावा, सातवा, आठवा हप्ता जर हवा असेल की जो एकतर एकवीसशे रुपयाप्रमाणे मिळेल किंवा त्याच्यामध्ये वाढ होऊन तो तीन हजार रुपयाप्रमाणे मिळू शकतो, सत्ता कोणाची येऊ दे, ठीक आहे. तर असं जर त्या त्यांना जर हवा असेल, ते पैसे जर हवे असतील तर लाडक्या बहिणींनी मतदान करायलाच हवं. आता बघा, या ठिकाणी हा जो मेसेज व्हायरल होतो याच्या पाठीमागे कारण आहेत एकनाथ शिंदे आपले जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी आवाहन केलं होतं लाडक्या बहिणींना की तुम्ही आम्हाला निवडून द्या, आमचे हात बळकट करा, जर तुम्ही आम्हाला निवडून दिलं, जर आमचं सरकार तुम्ही परत आणलं तर तुम ही योजना चालू राहील, अन्यथा विरोधक ही योजना बंद करणार आहेत. आणि जर तुम्ही आम्हाला मतदान केलं तर आमची सत्ता येईल आणि आम्ही तुम्हाला एकवीसशे रुपयाप्रमाणे पुढे पाच वर्ष ही योजना चालू ठेवू, तुम्हाला सहावा सातवा आठवा हप्ता त्या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर या वाक्याचा रेफरन्स होता या सर्व गोष्टीला की सर्व लाडक्या बहिणींना त्यांनी आवाहन केलं होतं की तुम्ही आम्हाला मतदान करा, जर आमची सत्ता आली, तुम्ही जर आमचे हात बळकट केले तर आम्ही योजना चालू ठेवू, जर विरोधकांची सत्ता आली तर विरोधक त्याला काय करतील, योजना बंद करतील आणि मग तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. तर अशा प्रकारचं आवाहन त्यांनी वारंवार केलं होतं. तर त्याला अनुसरून ही पोस्ट सोशल मीडियावरती सध्या व्हायरल होत आहे. तेव्हा हे बघा, लाडक्या बहिणींना आमचं एक सांगणं आहे की कोणी काहीही म्हणू द्या, तुम्हाला जे पटतं, जे तुम्हाला योग्य वाटतं तर तुम्ही त्या पक्षाला मतदान करा. तुम्हाला जे योग्य वाटतं त्या पक्षाला मतदान करा, कुठंही करा, परंतु मतदान करा. जर तुम्हाला कोणताही पक्ष आवडत नाही, जो उमेदवार उभा आहे तुमच्या भागात तो तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नोटाला क्लिक करू शकता. नोटा म्हणजे काय, तर नन ऑफ the above, म्हणजे वरच्यापैकी कोणताही उमेदवार आम्हाला पसंत नाही, तुम्ही सरळ नोटावरती क्लिक करा. सगळ्यात शेवटचं ऑप्शन, जी लिस्ट असते उमेदवारांची, सगळ्यात शेवटचा ऑप्शन असतो NOTA, none of the above, त्या नोटाला क्लिक करा. कोणत्याही परिस्थितीत तुम्ही तुमचं अनमोल मत वाया जाऊ देऊ नका, तुमच्या मताची किंमत फार मोठी आहे. तेव्हा ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. बरं, जाता जाता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, कारण ती सांगितल्याशिवाय हा व्हिडिओ त्या ठिकाणी पूर्ण होणार नाही, तर ती गोष्ट मी सांगतो. हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं होतं की म्हणाले की बाबा हो, हे लक्षात ठेवा, तुमच्या मताची किंमत तुमच्या आईच्या दुधा इतकी आहे. तुमच्या मताची किंमत तुमच्या आईच्या दुधा इतकी आहे. कारण बाजारात आपण जनावराचं दूध विकताना पाहिलं असेल, बाजारामध्ये तुम्ही जनावरांचं दूध विकताना पाहिलं असेल, परंतु आपल्या आईचं दूध विकताना कोणी पाहिलंय का? आणि म्हणूनच तुमच्या मताला तुमच्या आईच्या दुधाइतकी किंमत आहे आणि म्हणून तुमचं मत कुणालाही विकू नका. आपण आपल्या आईचं दूध विकतो का? नाही. आणि म्हणून आपलं हे अनमोल मत कुणालाही विकू नका. सारासार विचार करा, कोण उमेदवार चांगला आहे, कोणता पक्ष नक्की काय बोलतोय, कसा बोलतोय, यावरती सारासार विचार करा आणि त्यानुसार मतदान करा. कोणत्याही परिस्थितीत चुकीच्या उमेदवाराला मत देऊ नका. जर तुम्हाला कुणालाही मत द्यायचं नसेल तर मतदान केंद्रावर जाऊन तुम्ही नोटा म्हणजे नन ऑफ the above हा ऑप्शन क्लिक करू शकता. सर्वात शेवटचा ऑप्शन असतो. ठीक आहे. तर सोशल मीडियावरती ही एक पोस्ट व्हायरल होत होती, त्यामागचं हे होतं व्हायरल सत्य की नक्की काय आहे. तर तुम्ही मतदान करा अगर करू नका, लाडकी बहीण योजना सुरू राहणार आहे, त्यामध्ये कोणतीही शंका बाळगण्याचं कारण नाही. जे सरकार येईल त्या सरकारवरती ते डिपेंड आहे की ते योजना चालू ठेवतील की योजना बंद करतील. तुमच्या मतदान करण्यावर किंवा न करण्यावर याचा कोणताही संबंध त्या ठिकाणी अजिबात जोडू नका. मतदान केलं किंवा केलं नाही तरीही योजनेच्या लाभामध्ये कोणताही फरक पडणार नाही. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.